उरण तालुक्यातील मोठ्या मनाचं ठिसूळ दगडावर वसलेले, जुन्या रूढी परंपरा जोपासणारे ईश्वरप्रेमी गाव अशी ओळख असणाऱ्या गावची साक्ष देणारा 400हून अधिक वर्षांपेक्षा जुने असलेले पिंपळाचे झाड कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र झाडाखाली उभ्या असलेल्या काही वाहनांचे आणि दुकानांचे नुकसान झाले. हे झाड गावची एक वेगळी ओळख निर्माण करत असल्याने ही बातमी कानावर पडताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत पडलेल्या झाडाची अवस्था बघून दुःख व्यक्त केले आणि ह्याच जागेवर पुन्हा पिंपळाचे झाड लावण्याचा निर्धारही व्यक्त केला. हे झाड पडल्याने गावातील ये जा करणाऱ्या वाहनांची रहदारी ठप्प झाली असून यासोबतच मोठी जुई गावातील बहुतेक ठिकाणी लाईटचे खांब देखील पडले असल्याने गावातील विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. लाईटचे खांब त्वरित लावून वीज पुरवठा पूर्ववत करण्याची जनतेतून मागणी होत आहे. त्यामुळे MSEBने या ठिकाणी त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे. मध्यरात्रीच्या वेळी ही घटना घडल्याने मोठी जीवितहानी टळली असून झाडाच्या आजूबाजूला काँक्रिटीकरणामुळे झाडाच्या मुळाची पकड सैल झाली होती आणि रात्री खूप जोराचा वारा असल्यामुळे हे महाकाय जुने झाड कोसळले. मात्र कित्येक वर्ष आम्हाला मोफत ऑक्सिजन देणारं आमचा आधार गेला आहे, तसेच आमचा प्राण गमावल्याची भावना मोठी जुई गावचे रहिवासी व्यक्त करीत आहेत. ज्या ज्या नागरिकांचे या घटनेमुळे आर्थिक नुकसान झाले त्या नागरिकांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी जनतेतून केली जात आहे. त्वरित पंचनामा करून या नुकसानग्रस्त नागरिकांना शासनाने आर्थिक मदत करून न्याय द्यावा अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत.